आज रामनवमी म्हणजेच कागल तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यासाठी हा एक आनंदोत्सवच जणू, कारण याच दिवशी बरोबर पासष्ट वर्षापूर्वी एकोणीसशे चोपन्न सालामध्ये कागल तालुक्याचे गोरगरिबांचे लाडके नेते, उपेक्षितांचा आधारस्तंभ आणि निराधारांचा देवदूत आमदार हसन साहेब मुश्रीफ यांचा जन्म झाला. आणि आज या पासष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने सोनगे तालुका कागल येथून सोनगे ते आदमापूर या सोळा किलोमीटरच्या अंतरात संतोष कांबळे, शशिकांत कांबळे, बाबासाहेब लोंढे, यशवंत देवडकर, सुशांत देवडकर, नितीन पाटील, धनाजी मांगोरे, विजय पाटील, बीड जिल्ह्यातील कांता वाघमारे, अमर डावरे, जयवंत गुरव, रवी कांबळे, कृष्णात कांबळे, निलेश ढोले, संदीप ढोले, विकास ढोले, प्रमोद कांबळे, सौरभ पवार, रामदास पाटील, मोहन गुरव, विष्णू गुरव, आकाश चिंदगे आदी एकवीस युवा कार्यकर्त्यांनी चक्क सोळा किलोमीटरच्या अंतरात दंडवत सोहळ्याचे आयोजन केले होते. या सर्व कार्यकर्त्यांची आणि उपस्थितांची बाळूमामा देवाकडे एकच मागणी होती, ती म्हणजे गोरगरिबांसाठी अव्याहतपणे झटणाऱ्या आमदार हसन मुश्रीफ या देवदूताला दीर्घायुष्य दे आणि येणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळू दे. आणि या कार्यकर्त्यांनी ज्या तळमळीने हा आपला यज्ञ तडीस नेला, त्या यज्ञाला, त्यांच्या या साकड्याला देव बाळूमामा निश्चितच तथास्तु म्हणाला. अशा पद्धतीने या सोळा किलोमीटरच्या या दंडवत सोहळ्यासाठी उपस्थित होते बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रवीण सिंह भोसले, कुरुकलीचे माजी सरपंच विकास पाटील, जिल्हा परिषद सदस्य मनोज भाऊ फराकटे, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक रणजित सिंह कृष्णराव पाटील आणि या सोहळ्यामध्ये सहभागी झाले सोनगे येथील नारायण ढोले, रघुनाथ ढोले, सुरुपली येथील आर व्ही पाटील, यमगे येथील किरण पाटील, शिंदेवाडी येथील ॲडव्होकेट जीवनराव शिंदे, निलेश शिंदे, मुरगुड येथील शामराव घाटगे, रणजितसिंह सूर्यवंशी, निडोरी येथील सरपंच देवानंद पाटील आणि बोरवडे, फराकटेवाडी आणि या रस्त्यावरील सर्व गावांमधील ग्रामस्थ.
मुश्रीफ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सोनगे ते आदमापूर दंडवतचा संकल्प करून आज आपण सर्वांनी एकवीस जणांनी दंडवत घातला. वि येणाऱ्या विधानसभेसाठी मुश्रीफ साहेबांना भरघोस मताने विजय व्हावं, तसेच त्यांना मंत्रिमंडळामध्ये अ, अ, स्थान मिळावं यासाठी मी बाळूमामा देवाला इथे अ, साकडं घातले.
दंडवताचा कार्यक्रम सोनग्याच्या वतीने घेतलेला आहे. बीडून.